मित्रांनो, महाराज दक्षिण दिग्विजयावर असतात. भागानगर येथे कुतुबशाच्या हत्तीची सोंड कापल्यानंतर येसाजी कंक महाराजांना येऊन मुजरा करतात. येसाजी कंकांनी केले गाजवलेलं शौर्य बघून कुतुबशाह येसाजी कंकांना सोन्याच्या मोहरा आणि एक सुंदर तलवार भेट म्हणून देण्याचा प्रयत्न करतात. दिलेलं बक्षीस येसाजी कंक नाकारतात. येसाजी कंक कुतुबशाला म्हणतात की राजाजी, आम्हाला आपलं बक्षीस नको आहे. आम्हाला बक्षीस द्यायचं झालं तर ते आमच्या राजांनी आम्हाला द्यावं. आपण दिलेले शाबासकी देखील आम्हाला नको आहे. आम्हाला शाबासकी पण द्यावी तर ती देखील आमच्या राजांनीच. अहो, आमच्या राजांनी दिलेलं आम्हाला पुरतं हो. काय माणसं घडवली होती मित्रांनो. महाराज फक्त येसाजी कंकांकडे बघत होते. क्षणभर डोले मिटले आणि घट्ट येसाजी कंकांना मिठी मारली आणि महाराज इतकेच म्हणाले की येसाजी, पुन्हा हे जीवाचे खेळ नको, पुन्हा हे जीवाचे खेळ नको. जय शिवराय मित्रांनो.